aali vihar ashram शाळेत विद्यार्थिनीचा संशयास्पद मृत्यू, बेजबाबदार कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी. ठोस उपाययोजनांबाबत वारंवार निवेदने देऊनही संबंधित प्रशासनाचे दुर्लक्ष. तीन जानेवारीला बिरसा आर्मीचे रास्ता रोको आंदोलन. तळोदा आलीविहीर तालुका अक्कलकुवा येथील आश्रमशाळेत इयत्ता दुसरीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झाला. मृत्यूची सखोल चौकशी करावी व आश्रमशाळा वसतिगृहात विविध प्रश्न सोडवून ठोस उपाययोजना करावी, यासाठी बिरसा आर्मीने आदिवासी विकास मंत्री, आयुक्त नाशिक, प्रकल्प अधिकारी तळोदा व पोलीस स्टेशन तळोदा यांना निवेदन दिले. सदर निवेदनात म्हटले आहे की, वार गुरुवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तमन्ना वसावे ही विद्यार्थिनी सकाळी प्रार्थनेला हजर नसल्याने चौकशी केल्यानंतर झोपलेली आढळून आली. हालचाल होत नसल्याने उपजिल्हा रुग्णालय तळोदा येथे दाखल करण्यात आले. परंतु डॉक्टरांनी तपासणी करून मृत्यू घोषित केले. या संशयास्पद दुर्दैवी घटनेने शाळा प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. निवासस्थानी न थांबणारे बेजबाबदार मुख्याध्यापक, अधीक्षक, इतर कर्मचाऱ्यांची सखोल चौकशी करून तात्काळ निलंबनाची कारवाई करण्याची मागणी केली आहे.